Paris Paris म्हटलं की आठवतंय Eiffel Tower. चला तर मग आज आलोय आपण Eiffel Towerला. आपण बघूयात Eiffel Tower बाहेरून आणि आतून सुद्धा. होय, Eiffel Towerच्या आतमध्ये आपण जाऊ शकतो. आतमध्ये आहेत वेगवेगळी फ्लोअर्स आणि वेगवेगळे ठिकाणं, त्यामध्ये काही दुकानं सुद्धा आहेत आतमध्ये. आज आपण पूर्णपणे Eiffel Tower बघूयात. Swedenchya Goshtiमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आहे डे टू पॅरिसमध्ये. मी आहे पॅरिसमध्ये. सकाळ झालेली आहे, हॉटेलवरून आपण निघालो आहे. चला तर मग आता बाहेर जाऊयात आणि बघूयात. तर सध्या आहे आपण हॉटेलच्या एरियात आणि असं वाटते बाहेर पाऊस चालू आहे. Paris हे युरोपमधलं एक सुंदर शहर आहे. हे फेमस आहे याच्या युरोपियन आर्किटेक्चरसाठी, फ्रेंच आर्किटेक्चर जे की खूप फेमस आहे, तसेच मॉडर्न आर्किटेक्चरसुद्धा. पॅरिसमध्ये दोन प्रकारचे मुख्यतः आर्किटेक्चर पाहायला मिळतात. जसं आता आपण बघतोय, ह्या ओल्ड बिल्डिंग्स आहेत ज्या फ्रेंच युरोपियन आर्किटेक्चरमध्ये येतात, तसंच modern high race high storey buildings त्यासुद्धा आहेत. आता बोलूयात आपण थोडंसं Eiffel Towersबद्दल. Eiffel Tower हा अठराशे एकोणनव्वद साली वर्ल्ड फेअर म्हणजेच एका प्रदर्शनासाठी बनवण्यात आला होता. हा बनवला होता गुस्ताव आयफेल. Eiffel Towerची उंची ही तीनशे तीस मीटर आहे, म्हणजेच एक हजार त्र्याऐंशी फूट. Eiffel Towerचा खरा व्ह्यू हा रात्री दिसतो, म्हणजे अंधार झाल्यावर, कारण त्याला लाईट्स वगैरे आणि त्याच्यामुळे खूप सुंदर दिसतो. त्यामुळे दिवसभर मी इकडे तिकडे फिरत होतो, काही म्युझियम्स वगैरे बघितले आणि संध्याकाळ होण्याची वाट पाहिली. म्हटलं चला तर संध्याकाळी आपण जाऊयात Eiffel Towerसाठी. Eiffel Towerसाठी यावेळेस मी वॉक करत निघालो होतो. साईडला होती नदी आणि या नदीमध्ये जहाजं आणि त्यामध्ये खूप सारे कॅफेज, रेस्टॉरंट्स आणि काही पब्स होती. साईडला होता असा सुंदरसा व्ह्यू आणि इथून मी जात असताना मला दिसला तो Eiffel Tower फार लांबून. Paris रात्री खूपच सुंदर दिसत होतं. दिवसाची सुंदरता वेगळी, ओल्ड युरोपियन आर्किटेक्चर आणि रात्री मॉडर्न आर्किटेक्चर, दोन्ही बघण्यात काही वेगळीच मजा होत होती. Eiffel Towerवरती दोन सर्च लाईट्स लावलेले आहेत, जे अक्षरशः पूर्ण पॅरिसमधून कुठूनही तुम्ही बघू शकता.
बराच वेळ चालून झाल्यानंतर मी पोचलो आहे Eiffel Towerला. इथं खूप सारे टुरिस्ट होते. दरवर्षी वर्षभर नेहमीच इथं टुरिस्ट येतात. इथं आलो, इथं बघतो तर काय अवाढव्य असा मोठा Eiffel Tower. वाट वाटत होता हा खूप छोटा असेल, पण हा एवढा छोटा नव्हता, हा खूप मोठा होता.
बराच वेळ वॉक केला, म्हटलं चला आज वॉक करत जाऊयात आणि वॉक करता करता आलोय. तर अ, मागे असा सुंदरसा असा Eiffel Tower आहे, लाईट्स पण लागलेल्या आहे त्याच्यावरती. बघूयात. आलोय शेवटी Eiffel Towerच्या खाली. हा अतिशय सुंदर व्ह्यू असलेला ठिकाण आहे. इथून अ, छान असा व्ह्यू Eiffel Towerचा दिसतोय. आणि माझ्या मागे जसं तुम्ही बघताय ही वाली साईड, याच्यावरती आपल्याला तिकीट काढून जाऊ शकतो आपण याच्यावरती सेकंड फ्लोअरला, आणि अगदी वरती जे टॉपमध्ये आहे तिथं सुद्धा आपण जाऊ शकतो. टाइमचे काहीतरी लिमिटेशन्स आहे आणि तिकीटची अवेलेबिलिटी आहे, दोन्ही पण चेक करून जर पॉसिबल असलं तर आपण जाऊयात आणि तिथून जो पॅरिसचा सुंदर असा व्ह्यू दिसतो तो पण प्रयत्न करूयात की तुम्हाला दिसेल का आणि दाखवू शकेल का. लाईट्स लागले, येस. या, या टायमिंगसाठी लोक कॅमेरा लावून, अ, बसलेले असतात की ज्या पर्टिक्युलर टाइमला ते लाईट्स ब्लिंक करायला लागतात पूर्ण टॉवरचे. आणि योगायोगानं का होईना मी व्हिडिओ काढायला सुरू केला आणि लाईट्स लागायला लागलेत. तर, अ, हे अराउंड काहीतरी टाईम असतो, मी एवढा रिसर्च केलेला नाही आहे, बट, अ, अ, कॅमेरामध्ये कसं दिसतंय माहिती नाही, बट ॲक्च्युअलमध्ये खूप अतिशय सुंदर अप्रतिम असं ते दृश्य दिसतंय.
इथं तिकीटसाठी एंट्रन्स होता, तिथनं एंट्री केली आहे. एंट्री करून खाली आलोय. आता जाऊयात आपण वरती. वरचा टॉप फ्लोअर अगदी जो असतो ना सर्वात शेवटचा, त्याचा टायमिंग ऑफ झालेला आहे, सध्या बंद आहे ते. हे दोन फ्लोअरला जाऊ शकतो आपण, हे वाला फ्लोअर आणि हे वाला फ्लोअर, जे की बऱ्यापैकी उंच आहे. इथे इन्फॉर्मेशन बोर्ड ठिकठिकाणी दिलेले आहेत. जेवढा वाटतो तेवढा छोटा नाही आहे हा, बराच मोठा आहे. अरे, आपण आलो एक्झॅक्टली Eiffel Towerच्या खाली. हा आहे खालचा भाग. हा आर्क असा खूप मोठा आहे, जेवढा वाटतो तेवढा छोटा नाही आहे. मी आहे सध्या लाईनमध्ये तिकीट बाय करण्याच्या. सध्या Eiffel Towerला स्टेअर्स बंद झाल्यात, टॉप फ्लोअर पण बंद झाला आहे. सेकंड फ्लोअर म्हणजे दोन जे फ्लोअर्स आहेत ते चालू आहेत. सेकंड फ्लोअर म्हणजे असं आपण सेकंड नाही म्हणू शकत, खूपच उंच आहे आणि त्यासाठी लिफ्ट आहे. तर बघूयात जाऊन तिकडे. ही अशी ते लिफ्ट आहे, तिरपी जाते थोडी.
Ja, wel. Maar aangezien het twee delen is, neem ik aan dat de eerste bij de eerste verdieping stopt en het andere gedeelte gaat naar de
थोडी तिरपीला जाते ही लिफ्ट. तेवीस पन्नास, तेवीस पॉईंट पन्नास म्हणजे चोवीस युरोचं आपण तिकीट काढलंय. आपल्या इंडियन अमाऊंटमध्ये जर बोलायचं झालं तर अडीच हजार रुपयाचं तिकीट झालंय हे. इथून केलंय आपलं तिकीट स्कॅन. हे होतं तिकीट. त्यांनी म्हणाले इथं जा म्हणे आणि लिफ्टची वाट बघा. आता आपण चाललोय लिफ्ट बघायला. तिथे ऑलरेडी लिफ्टसाठी गर्दी आहे. लिफ्ट थोडीशी वेगळी दिसते. दोन लिफ्ट आहेत, एक खाली एक वर. आपण वरच्या लिफ्टसाठी आलोय आणि जाते ही जे टॉवरचे असे कर्व आर्च आहेत त्याच्यावरनं जाणार ती. हा नॉर्थ म्हणजे नॉर्थ.
आपण इथून व्ह्यू बघूयात. स्टेअर्स पण होत्या, पण स्टेअर्स बंद झालेल्या होत्या. मी आहे सध्या Eiffel Towerच्या लिफ्टमध्ये आणि ह्याच्यासाठी आपण तिकीट काढलंय. तिकीट होतं साधारणतः अडीच हजार रुपयाचं आणि आणि आपण वरती जाऊयात आणि वरती जाऊन बघूयात सिटीचा व्ह्यू, Paris सिटीचा. अगदी सुंदर असा व्ह्यू आहे आणि खूपच असा एनर्जेटिक वाटत आहे इथं. बघूयात मग.
लिफ्टमधून वरती जाताना आपल्याला दिसते ते इंजिनिअरिंग मार्वल. म्हणजे बघा ना, अठराशे एकोणनव्वद साली इंजिनिअरिंग कसल्या पीकवरती होती. फ्रेंच रिव्होल्युशन्समध्ये त्यांना इंजिनिअरिंगचा एक आदर्श नमुना प्रेझेंट करायचा होता. यामध्ये दिसून येते स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग, ज्यामध्ये रिवेट्स, लो लोखंड असं किती लागलं असेल, किती त्यांना एफर्ट्स गेले असतील, ते सर्व यात दिसतंय. प्रत्येक फ्लोअरला काहीतरी वेगळं आहे. या फ्लोअरमध्ये दुकानं आहेत, वॉशरूम्स आहेत आणि बघायला असं बाल्कनीसारखं व्ह्यू एरियाज, व्ह्यूइंग पॉईंट्स आहेत, ज्यामध्ये आपण पूर्ण राऊंड मारू शकतो.
Souvenir shop. हे आहे Paris city. वरतून जात आहेत फ्लाईट्स, लाईट्स. Eiffel Towerच्या वरती येऊन हा व्ह्यू बघतोय.
दरवर्षी लाखो टुरिस्ट Eiffel Tower बघायसाठी देशविदेशातून, कानाकोपऱ्यातून इथे येतात.
Paris शहराचा हा एवढा सुंदर व्ह्यू बघून खरंच खूप छान वाटतंय. Eiffel Towerवरती असं फिरताना सिटीला चारही बाजूने पाहायला खूप छान वाटतं. असं वाटतं बस पाहतच राहावं. कॅमेऱ्यामध्ये कदाचित एवढं छान आलं नसेल, पण प्रत्यक्ष मात्र काहीतरी वेगळाच अनुभव मिळतोय. बऱ्याच ठिकाणी असे टेलिस्कोप्स ठेवलेले आहेत, ज्यामधून तुम्हाला काही बघायचं असेल स्पेसिफिक ते तुम्ही बघू शकता. अर्थातच हे बघायसाठी पण तुम्हाला काहीतरी अमाऊंट पे करायला लागते. मला असं काही विशेष बघायचं नव्हतं, कारण जो व्ह्यू मला दिसतोय तोच खूप सुंदर दिसत होता. इथून खाली जो ब्रिज दिसतोय ना, याच ब्रिजवरून खूप लोक, खूप टुरिस्ट नेहमीच फोटो काढतात आणि हाच तो फोटो असतो जे जो आपल्याला सर्वत्र बघायला मिळतोय Eiffel Towerचा. लोक वाट बघतायत फक्त लाईट ब्लिंक्स होण्याची. दर एका तासातून पाच मिनिटासाठी ते लाईट ब्लिंक्स होतात, व्हाईट लाईट्स. त्यावेळेला खूपच सुंदरसा व्ह्यू दिसतो. अदर टाईमला फक्त येलो लाईट्स लागलेले असतात. आता आलोय आपण आतमध्ये. इथं आहेत काही सुवेनियर शॉप्स, काही हे आहेत सुवेनियर शॉप्स आणि वॉशरूम्स आणि बाकी बऱ्याच काही गोष्टी. याला एक लिफ्ट नाही आहे, याला जे चार पाय आहेत Eiffel Towerचे, तर चारही पायांमध्ये चार वेगवेगळ्या लिफ्ट आहेत, म्हणजे ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ. तर प्रत्येक डायरेक्शनमधनं तुम्हाला एंट्री मिळेल, त्या डायरेक्शनमध्ये येऊन शेवटी इथं तुम्ही एकत्र येऊ शकता. इथं होतं एक शॉप, इथं बघितलं आहे छोटे छोटे Eiffel Towers वगैरे किंवा फ्रीजला लावायचे जे मॅग्नेट्स असतात ज्यामध्ये Paris Eiffel Tower दिसलेलं. जसं हा बघा तुम्ही, हा Eiffel Tower आहे. असे काहीतरी बऱ्याच गोष्टी होत्या घ्यायला, किंवा तुम्ही काही गिफ्ट पण करू शकताय, असं बरंच काहीतरी होतं.
आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूयात. आता मी थोडा वेळ इथं बसणार, मस्त सिटीचा व्ह्यू एन्जॉय करणार आणि Eiffel Towerचा पण व्ह्यू एन्जॉय करणार. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओत नेक्स्ट काहीतरी ॲडव्हेंचर घेऊन Swedenchya Goshti या चॅनलवरती. Bye bye.